नमस्कार मित्रांनो, kajalmaya या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण ऐकणार आहोत. आता इकडे रजनीश गुरुजींच्या फोटोसमोर उभा असतो. ते गुरुजी असतात अमृत स्वामी आणि तो म्हणत असतो, गुरुजी तुमच्याकडून खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. तेवढ्यातच त्याच्या पाठीमागून एक आवाज आलेला असतो. आता त्याच्या पाठीमागून आवाज येणारी व्यक्ती असते गार्गी नावाची, अमृत स्वामी यांची मुलगी ही गार्गी, आणि ती तिच्या छोटूशा तानुल्या सईला इथे घेऊन आलेली असते. आणि जेव्हा ती तिथे येते तेव्हाच इकडे ती म्हणत असते, जेव्हा आपण सगळे मार्ग बंद होतात किंवा सगळ्या गोष्टी बंद होतात तेव्हाच आपण नतमस्तक होतो आणि म्हणूनच तुझ्या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं शोधण्यासाठी देण्यासाठी मी इथे आलेले आहे. अगं गार्गी, तू कशी आहेस, बरी आहेस ना? आणि काय गं ही छोटूशी, हो हिचं नाव काय? ही सई. अगं एवढूशा छोटूशा सईला घेऊन एवढ्या लांबचा प्रवास तू केलायस. त्यावर ती म्हणत असते, हो रे, तू बोलवलंयस आणि मी येणार नाही असं कधी होईल का? त्यावर तो लगेचच म्हणत असतो, खरंच गं किती गोड आहे ही. तेव्हा गार्गी म्हणत असते, हो ही खूप गोड आहे, पण तुझं काय, तुझं काय चाललंय रजनीश? आणि तुला मदत होती, एवढी मी तुझी जवळची मैत्रीण आणि तुला मदत असताना मला एवढ्या उशिरा तू ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यास. त्यावर तो म्हणत असतो, खरं सांगू का, मलासुद्धा आत्ताच सगळं काही समजलंय, पण ही खरंच खूप गोड आहे गं सई. असं म्हणून गार्गी म्हणत असते, हो रे खरंच ही खूप गोड आहे. आता एवढ्या लांबचा प्रवास करून आलेली गार्गी आणि सई दोघीजणीसुद्धा थकलेल्या असतात. तेव्हा लगेच आता गार्गी तिच्या मावशींना म्हणजेच अर्पिताला आवाज देते आणि म्हणत असते, अर्पिता हिला थोड्या वेळासाठी तुम्ही बाहेर घेऊन जा. असं म्हणून सईने सांभाळणाऱ्या आया मावशी ज्या असतात त्यांच्याकडे अर्पिताकडेच आता इकडे सईला तिने दिलेलं असतं. आणि तेव्हा ती म्हणत असते, जा थोड्या वेळांसाठी इथे मावशीकडे जा. त्यावर ती लगेचच आता रजनीशसोबत बोलत असते. रजनीशने तिला काय सांगितले, त्याचबरोबर तो एवढ्या कुठल्या मोठ्या संकटात आहे आणि कशासाठी इथे बोलवले हे तिला जाणून घ्यायचं असतं. खरं तर आता रजनीशला समजलेलं असतं की जी काही पर्णिका आहे ती पर्णिका कोण आहे. तेव्हा तो घडलेला सगळा भूतकाळ सांगण्याचा प्रयत्न करतो. म्हणत असतो, खरं सांगू का, रमा माझ्या आयुष्यातून गेली आणि रमा माझ्या आयुष्यातून गेलेली असल्याकारणाने आरुष एकटाच पडला. आता आरुषला सांभाळण्यासाठी मी कोणाला तरी शोधत होतो आणि तेव्हाच पर्णिका आली. आता पर्णिकेच्या हातामध्ये मी आरुषला छोटूशा दिलं. इथे खूपच दूध नासलं जात होतं, त्याचबरोबर वेगवेगळे वास आणि त्याचसोबत खूप काही गोष्टी खराब होत होत्या, फळं खराब व्हायची. ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत हे मला समजायचं नाही. पण तुला सांगू, काल ज्या काही गोष्टी इथे मी पाहिल्यात ना, त्या पाहिल्यामुळे मला तर खूप मोठा धक्का बसला. म्हणूनच त्या सगळ्या गोष्टीचं निरासरण करण्यासाठी मी तुला इथे बोलवले. तेव्हा ती म्हणते, चल मला आत्ताच्या आत्ता तिकडे घेऊन चल. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता लगेच जी काही पर्णिका आहे आणि त्याचसोबत इथे आरुष हे दोघेजण खेळत असतात. तेव्हा दुरूनच इकडे रजनीश दाखवत असतो, ते बघ ती पर्णिका आहे. आणि तेव्हा गार्गी बघत असते. आता गार्गी ही एक पॅरानॉमिकल एक्सपर्ट असते आणि पॅरानॉमिकल एक्सपर्ट असल्याकारणाने तिला ह्या सगळ्या गोष्टींचा खूप जास्त अभ्यास असतो. तिने खूप स्टडी केलेला असतो ह्या सगळ्या गोष्टींमध्ये. ती स्वतःच्या त्या सगळ्या गोष्टींचा इथे उपयोग करते. आणि जेव्हा पर्णिका इथे म्हणत असते आजोबा दूध गरम झालंय का, आणि चालत जाण्याचा प्रयत्न करते, तेव्हाच तिची चालत असताना उलटी पावलं पडतात. आता लगेच गार्गी म्हणत असते काय हे सगळं, अरे बाप रे, अरे रजनीश तू हे काय करून बसलायस, अरे ही मुलगी कोण आहे. त्यावर लगेचच इकडे ती स्वतःचा मोबाईल काढत असते आणि स्वतःचा मोबाईल फोन ऑन केल्यानंतर त्याचा कॅमेरा ऑन करते आणि त्याच्या कॅमेरामध्ये ती पाहते तर त्या कॅमेऱ्यामध्ये फक्त आणि फक्त इथे जो आरुष आहे तोच दिसतो, अजिबात त्यामध्ये पर्णिका दिसत नाही. आता पर्णिका न दिसल्याचं कारण म्हणजे इकडे तो म्हणत असतो म्हणजे ही मी ज्या मुलीच्या हातामध्ये आरुषला सांभाळायला गेलाय, हो हो रजनीश, ज्या मुलीच्या हातामध्ये इथे तू आरुषला सांभाळायला दिलेला आहेस ना, तर तो इथे कोण आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती इथे एक चेटकीण आहे, ती एक काळी जादू आहे. तू चेटकिनीच्या हातामध्ये तुझ्या मुलाला इथे सांभाळायला दिलेला आहेस, असंच आता इकडे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलत असताना इकडे मात्र त्याला विश्वासच बसत नाही. त्यावर इकडे आता तो म्हणत असतो पण हे सगळं काय आहे, आता काय करायचं? तेव्हा गार्गी म्हणत असते तू नको काळजी करूस, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हे बघ, त्यांच्याकडे ही जादू खूप जास्त अतिप्रचंड प्रमाणात असते. आता महामायामुळे आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे असलेल्या त्या बोलण्याच्या कौशल्यामुळे आणि त्या जादूमुळे आपल्यासारखी सर्वसामान्य माणसं त्यांना ओळखू शकत नाहीत आणि म्हणूनच आता आपल्याला खूप मोठा प्रयत्न इथे करावा लागणार आहे. तर आता संध्याकाळची वेळ असते आणि तेव्हा गार्गी रजनीश हे घराच्या बाहेर असतात. गार्गी आणि रजनीश घराच्या बाहेर असताना इकडे मात्र जी काही पर्णिका आहे, पर्णिकाला तिची आई आलेली असते आणि आई म्हणत असते, पर्णिके आता बहुतेक खूप मोठं संकट येणार आहे. तुला सांगू, इथे एक मुलगी आलेली आहे, अमृत स्वामींची मुलगी. तेव्हा ती म्हणते म्हणजे गार्गी? हो, गार्गी आलेली आहे. त्याचबरोबर इकडे आता गार्गी म्हणत असते की काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला तिला कैद करून ठेवावं लागणार आहे. जर आपण तिला कैद करून ठेवलं तर तिचं सगळं काही इथे सत्यानाश होऊ शकतो. तुला सांगू, उद्याच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. तेव्हा इकडे तो म्हणतो उद्या? उद्याच का? कारण उद्या पालखीचा दिवस आहे, काल अष्टमीचा दिवस आहे आणि काल अष्टमीचा दिवस असल्या कारणाने आपल्याला उद्याच ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. तेव्हाच इकडे आता रजनीश डोक्याला हात लावत असतो, तो चक्रावलेला असतो. तो विचार करतो, माझ्या छोटूशा जन्मालेल्या रजनीशला इथे मी एका चटकिनीला सांभाळायला दिलं होतं, मी असं कसं करू शकतो? त्यावरच गार्गी म्हणते, हे बघ रजनीश, आता त्रास करून घेऊ नकोस आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ह्या सगळ्या गोष्टीतून आपल्या आरुषला बाहेर काढणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. जोपर्यंत आरुष इथे बाहेर निघत नाही तोपर्यंत आपल्याला काहीच करता येणार नाही.
त्याचबरोबर आपण पाहतो आता रजनीश म्हणत असतो, ही पर्णिका इथे माझ्यासमोर आली, त्याचबरोबर तिचं आणि इकडे माझं काय वैर असेल, ती मला कशी ओळखत असेल आणि तेव्हा तिचा काय संबंध असेल ह्या सगळ्या गोष्टीशी. त्याचबरोबर इकडे आता ती म्हणत असते, हे बघ, ह्या अशा व्यक्ती ज्या आहेत ना त्यांचा भूतकाळाशी काहीतरी संबंध जोडलेला असतो, पण तू नको काळजी करूस, तिचा आपल्याला उद्याच आता अंत करावा लागणार आहे, उद्याच शेवट करावा लागणार आहे. काही जरी झालं तरीसुद्धा उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. काल अष्टमीला त्यांचा अंत होऊ शकतो. तेव्हाच आपण पाहतो इकडे आता त्या दोघांनी खूप मोठा प्लॅन केलेला असतो आणि ज्या पद्धतीने इकडे गार्गी आहे तिला बऱ्याच गोष्टीची माहिती असते. तर आता इकडे पर्णिकेला समजलेलं असतं की इकडे तिचा बंदोबस्त करण्यासाठी गार्गी आलेली आहे आणि तेव्हा इकडे तिची आई म्हणत असते, आता काही जरी झालं ना तरीसुद्धा अमृत स्वामींची मुलगी गार्गी ती खूप जास्त शक्तिशाली आहे. आता तिच्या शक्तीसमोर आपली शक्ती इथे कमी पडता कामा नये. काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला तीच गोष्ट करावी लागणार आहे ज्या गोष्टीची एवढ्या दिवसापासून आतुरता पाहत होतो. त्यावर पर्णिका म्हणत असते, पण आई काय करायचंय आता, गार्गीपासून कसं वाचायचंय? त्यावर लगेचच आता तिची आई म्हणत असते, काहीही करावं लागेल, काहीही. मागच्या वेळेला मला चांगलं आठवतंय, इथे त्या अमृतस्वामीमुळे माझी जादू काळी पडली होती आणि आता मात्र तसं होता कामा नये. ह्या गार्गीला सुद्धा जर सगळ्या गोष्टी अमृतस्वामींनी शिकवलेल्या असल्या तर मग मात्र आपलं काही खरं नाहीये, आपल्या चेटकिणींचा अंत होऊ शकतो. पण आपल्याला असं होऊ द्यायचं नाही. काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे आपल्या चेटकिणीचा वंश हा वाढला पाहिजे, असंच इकडे ती बोलत असते. ती आपल्याला त्रास देऊ शकते, आपण तिचं काहीही बिघडू शकत नाही आहेत, उलट ती आपला इथे अंतसुद्धा करू शकते, कारण इकडे त्यांची शक्ती खूप जास्त मोठी आहे आणि त्यांची शक्ती एवढी मोठी असल्या कारणाने आपल्याला सावध राहायला पाहिजे असं म्हणून टिवटिव्यांचा आवाज येत असतो. पर्णिके आता आपला अंत होऊ शकतो असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तर आपण पाहतो की इकडे आता गार्गीने सुरुवात केलेली असते. आत्तापर्यंत पर्णिका आणि तिची आई त्याच घरामध्ये असतात आणि जोपर्यंत पर्णिका त्या घरामध्ये आहे तोपर्यंत तिला कैद करायचा विचार इकडे आता ती करत असते. तेव्हाच आपण पाहतो की इकडे लगेचच जी काही आपली इथे गार्गी आहे, गार्गी मात्र ओम वेणेश्वराय नमः, ओम वेणेश्वराय नमः म्हणूनच इथे मंत्राचा जप करत असते. पालखी निघालेली असते आणि मंत्राचा जप ती करत असते. आता मंत्राचा जप करत असताना एक खूप मांत्रित केलेली जी काही पावडर आहे ती पूर्ण घराभोवती ती टाकण्याचं काम करत असते. जसं जसं ती पावडर टाकण्याचं काम करत असते तसं तसं आता इकडे गार्गीची शक्ती वाढत चाललेली असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पर्णिका आणि तिच्या आईची शक्ती जी आहे ती कमी होत चाललेली असते. तेव्हाच आपण पाहतो की आता तिची आई तिला म्हणत असते, हे काय होतंय सगळं काही? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे पर्णिके तुझी शक्ती का कमी पडते? तेव्हाच आता इकडे ती म्हणत असते, काय करू आई, मला काहीच कळत नाहीये, माझी शक्ती का आणि कशामुळे कमी पडते ह्या सगळ्या गोष्टी मला काहीच कळत नाहीयेत. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता ती म्हणत असते, पण काही करून आपल्याला इथून निघून गेलं पाहिजे, काही करून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी इथे या पद्धतीने नाही होऊ दिल्या पाहिजे, असाच इकडे आता ती विचार करत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता लगेचच जी काही पर्णिका आहे तिला ते सगळे काही गोष्टी आठवत असतात, कशा पद्धतीने तिचं लग्न त्या मुलाबरोबर होत होतं आणि त्या मुलाबरोबर होणारं लग्न इथे थांबवण्यात आलं होतं आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे होत असताना तिला तो सगळा काही भूतकाळ आठवत असतो. आणि तेव्हा आता इकडे लगेचच ती विचार करत असते, नाही काही जरी झालं ना इकडे मला ह्या सगळ्या गोष्टीसमोर हे असं नाही होऊ द्यायचं, असाच इकडे ती विचार करते. तेव्हाच प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे आता जी काही गार्गी आहे, गार्गी मात्र सगळं घर जे आहे ते पूर्ण तिच्या त्या मांत्रित केलेल्या पावडरने सगळं काही वेटून घेत असते. आणि तेव्हा इकडे आता जी काही पर्णिका आहे तिला जास्त त्रास व्हायला सुरुवात होत असते. इकडे ही लोकंसुद्धा तिचा त्यांचा मंत्र म्हणत असतात, ह्यांचा ही लोकं मंत्र म्हणत असतात, तर तिकडे मात्र गार्गीसुद्धा त्यांचे त्यांचे मंत्र म्हणत असते. तेव्हाच छोटासा आरुष तिथे असतो आणि आरुषच्या डोक्यावरती आता पर्णिका हात ठेवते, आरुषच्या डोक्यावर हात ठेवते आणि म्हणत असते, आघूर स्वरूपे नमः असं म्हणून तिच्यामध्ये असलेलं जे काही चेटकिनीचं आहे ते सगळं काही ती इथे आरुषमध्ये ट्रान्सफर करत असते. आणि तेव्हा ती आरुषला म्हणत असते, आरुष आरुष बाळा, काही जरी झालं ना तरीसुद्धा मी पुन्हा परत येणार आहे आणि मी पुन्हा परत येणार आहे असं म्हणून जी काही शक्ती, जे काही मंत्र इथे ती बोललेली असते ते सगळे मंत्रामुळे आता इकडे आरुषमध्ये चेटकीण आलेली असते. आता आरुषचं हे रूप मात्र खूपच भयानक दिसणार असतं पुढे आपल्याला. छोटूशा आरुषला सुद्धा आता इथे पर्णिकाने कैद केलेलं असतं. इकडे आता गार्गी मात्र ओम वर्णेश्वराय नमः आणि तिचे जे काही मंत्र आहे ती म्हणत असते. पूर्ण घराभोवती तिने ती पावडर मंत्राची छापित केलेली असते. तर आता इकडे आई म्हणत असते, पर्णिके हे समज काय होतंय मला कळत नाही, तुझी शक्ती का कमी पडते? त्यावर ती म्हणत असते, आई आई त्या गार्गीच्या मंत्रापुढे आणि त्या गार्गीपुढे माझी शक्ती इथे लूप होत आहे, लूप पावत आहे, कमी पडत आहे, मला कळत नाही. तेव्हा आता इकडे अगदीच काहीतरी एका साधारण 1 ते 1.5 फुटाचं अंतर राहिलेलं असतं रेष ओढण्यासाठी आणि तेव्हा ते अंतर पूर्ण टच जोपर्यंत होत नाही तोपर्यंतच ह्यांचा जीव त्या वाचू शकतात किंवा त्या अंगणातून त्या रिंगणातून त्यांची ती सुटका करू शकतात. असंच हे काहीतरी त्यांचं नियम असतो.
तेव्हा यांना काहीतरी कुठल्या तरी एखाद्या गुरुजींनी सांगितलेलं असावं कदाचित आणि त्यामुळेच त्या विचार करतात. आता इकडे पर्णिकाची आई म्हणत असते, पर्णिके काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे एक गोष्ट मात्र तेवढीच महत्त्वाची आहे. बघ, त्या दोन रेषा, दोन ध्रुव जोपर्यंत एकमेकाला इथे चिटकत नाही तोपर्यंतच आपण इथं स्वतःचा जीव वाचवू शकतो किंवा आपण इथून बाहेर पडू शकतो. तेव्हा इकडे आता पर्णिका विचार करते, नाही नाही, अजिबात मला शांत बसून चालणार नाही, काही जरी झालं तरीसुद्धा मला इथून बाहेर पडावं लागेल. तेव्हा गार्गीने सांगितलेलं असतं रजनीशला की काही कर पण आत्ताच्या आत्ता तू ताबडतोब घरामध्ये जा आणि आरुषला पहा. आरुष धावतच आता इकडे रजनीश आरुषला वाचवण्यासाठी घराकडे धावत असतो, तर पर्णिका मात्र तिथून धावतच निघून गेलेली असते. समोर आता इकडे कालाष्टमीची पालखी निघालेली असते. कालाष्टमीच्या पालखीचा सोहळा हा इथे चालू असतो. आता पर्णिका पुढे पळत असते तर तिच्या पाठीमागे गार्गी धावत असते. गार्गी तिला म्हणत असते, थांब थांब, ए थांब, कोण आहेस तू, ए थांब. तर इकडे आता वर्णेश्वराची जी काही पालखी आहे ती पालखी मात्र इकडे आता निघालेली असते. सगळेजण पालखीचा हा सोहळा आनंदात घेत असतात. तेव्हा आता पालखीसमोर पर्णिका जाते आणि पर्णिका म्हणत असते, ए ए कोण आहेस तू, आहे त्याच ठिकाणी थांब, का लागलीस माझ्या पाठीमागे. तर आपण इकडे पाहतो रजनीश आरुषच्या जवळ जाऊन पोहोचलेला असतो. आरुषचे डोळे मात्र आता पर्णिकाच्या त्या अघोरी शक्तीमुळे बदललेले असतात. इकडे रजनीशने आरुषला उचलून घेतलेलं असतं आणि ते म्हणत असतात, तू काळजी करू नकोस, मी आत्ता इथे आलेलो आहे ना, मग तुला काहीच होणार नाहीये, तू अजिबात काळजी करू नकोस हो, असं सुद्धा इकडे ते बोलत असतात. तेव्हा आता लगेचच इकडे जो काही रजनीश आहे, रजनीशने त्याच्या धाकट्या भावाला फोन केलेला असतो आणि म्हणत असतो, काही कर पण ताबडतोब इथे ताबडतोब ये, आत्ता तुझ्या मदतीची मला खूप जास्त गरज आहे, एकदा का तू इथे आलास तर इकडे आरुषचा आणि माझा जीव वाचवू शकतो. खरं तर आता प्रेक्षकांनो, जो काही रुद्राक्ष असतो तो रुद्राक्ष इथे रजनीशच्या गळ्यामध्ये असतो आणि फोनवर बोलता बोलता इथे त्याला एक झटका लागल्यासारखा होतो आणि त्याच्या गळ्यातला रुद्राक्ष हा खाली तुटून पडतो आणि तो तुटून पडल्यामुळे आता मात्र इकडे रजनीशचा काही भरोसा नसतो किंवा जी शक्ती इथे आरुषमध्ये गेलेली असते त्या शक्तीमुळे आता इथे घात होणार असतो तो म्हणजे त्याच्याच बापाचा रजनीशचा. कारण इथे बघा आता फोनवर बोलत असतो आणि फोनवर बोलत असताना इथे त्याच्या भावाला त्याने निरोप सांगितलेला असतो आणि त्याचा भाऊ ताबडतोब येणार असतो. तर आता इकडे तो छोटूशा आरुषकडे पाहतो. छोटूशा आरुषकडे पाहिल्यानंतर इकडे तो म्हणत असतो, आरुष बाळा तू अजिबात काळजी करू नकोस, काही जरी झालं ना तरीसुद्धा काका येतोय, आपल्याला काकासोबत जायचं आहे. तर इकडे आता पर्णिका नाटक करत असते. ती म्हणत असते, बघा ना दादा, ही बाई माझ्या मागे लागलेली आहे, ही मला मारण्याचा प्रयत्न करते, मला वाचवा ना, काही करा पण प्लीज मला वाचवा. अहो मावशी, अहो काकू प्लीज वाचवा ना मला, अहो अगं पण तू कोण आहेस पोरी. त्यावर लगेच आता गार्गी म्हणत असते, तुम्ही तिच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देऊ नका, ती फसवते तुम्हा सगळ्यांना. त्यावर पर्णिका म्हणते, बघा ना माझ्या मागे लागली, मला मारण्याचा प्रयत्न करते. त्यावर त्या मावशी म्हणतात, अगं पण पोरी तू कोण आहेस आणि ती तुला का मारण्याचा प्रयत्न करते? त्यावर पर्णिका म्हणते, नाही माहिती मला, अहो माझं छोटंसं तहानं बाळ आहे, मला त्या बाळाकडे जायचंय. अहो दादा बघा ना, आज तुमची पालखी चाललेली आहे, मला मदत करा ना प्लीज, मला त्या बाईपासून वाचवा ना, ती मला मारण्याचा प्रयत्न करते. त्यावर लगेच गार्गी म्हणत असते, तुम्ही हिच्या बोलण्यामध्ये अजिबात येऊ नका, तुम्ही हिला ओळखत नाही आहात आणि ही कोण आहे हे जर तुम्हाला समजलं तर खूप मोठा इथे तुम्हाला खूप पश्चाताप होऊ शकतो किंवा खूप मोठा धमाका होईल. प्लीज तुम्ही तुमची पालखी इथे पुढे घेऊन जा. त्याचबरोबर इकडे मावशी म्हणत असतात, अगं मला एक गोष्ट सांग, तू इथे अमृत स्वामींची मुलगी आहेस ना? तेव्हा इकडे आता ती म्हणत असते, हो मी अमृत स्वामींची मुलगी गार्गी आहे आणि तुम्हाला जेवढा अमृत स्वामींवरती विश्वास होता तेवढाच तुम्ही माझ्यावर सुद्धा विश्वास ठेवा. अहो ही मुलगी खूप खूप जास्त नाटकी आहे आणि त्याचबरोबर ही एक चिटकीन आहे, चिटकीन, हिने एका ठिकाणी खूप मोठा गोंधळ घातलाय आणि हिला मला कैद करण्यासाठी तुम्ही इथे मदत करा. असंच इकडे आता गार्गीने ह्या चेटकिनीचं म्हणजेच पर्णिकाचं सत्य सगळ्यांना सांगितलेलं असतं. तर आता इकडे रजनीशने छोटोशा आरुषला उचलून घेण्याचं काम केलेलं असतं, पण आता आरुषमध्ये ती अघोरी शक्ती इथे घुसलेली असते आणि तेव्हा आरुषने जो रजनीश आहे रजनीशच्या गळ्याला पकडलेलं असतं आणि गळ्याला पकडून त्याला उंच असं पकडलेलं असतं. आता त्याचा पूर्ण गळा दाबलेला असतो आणि त्यामुळे रजनीश जो आहे तो हवेतच फिरत असतो, तो ओरडत असतो, तो म्हणत असतो, काय करतोयस, काय करतोयस आरुष बाळा, सोड सोड. पण त्याचा रुद्राक्ष कधीच खाली कोसळून पडलेला असतो, ढासळून पडलेला असतो आणि त्यामुळे मात्र त्याला काहीच करता येत नाही. आता आपण इकडे पाहतो की जो काही आता त्याचा भाऊ आलेला असतो आणि भाऊ तिथे आल्यानंतर आता इकडे भाऊ आल्यानंतर तो म्हणत असतो की अरे हे सगळं काय आहे, हा छोटा आरुष आणि त्याचबरोबर हे रजनीशचं सगळं काही काय होतंय आणि त्याचबरोबर इकडे हा तर हे सगळं काय आहे मला कळत नाही असा विचार तो करतो आणि खूप गोंधळलेला असतो. तर आपण पाहतो की इकडे गार्गी म्हणत असते, तुम्ही पालखी सोहळा तुमचा पुढे घेऊन जा, ह्या मुलीला तुम्ही माझ्या ताब्यामध्ये द्या, हिचं काय करायचं आणि काय नाही हे मी ठरवेल, असं आता गार्गी सगळ्यांना सांगत असते. पण तरीसुद्धा आता इकडे जी काही पर्णिका आहे ती मात्र स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करत असते. आज जर अमृत स्वामी ह्या गावामध्ये असते तर त्यांनीसुद्धा हेच सांगितलं असतं आणि अमृत स्वामींची मुलगी म्हणून तुम्ही सगळेजण माझ्यावर विश्वास ठेवू शकता. प्लीज मी तुम्हाला काय सांगते ते तुम्ही एकदा व्यवस्थित ऐका. हे बघा, माझ्यावर विश्वास ठेवा आणि विश्वास ठेवून हे सगळं कसं होतंय काय होतंय हे पहा. ह्या मुलीला तुम्ही प्लीज माझ्याकडे देऊन टाका, कारण ही मुलगी एक चेटकीण आहे आणि तुम्ही मला मदत कराल अशी अपेक्षा आहे. तर आता आपण पाहतो की इकडे आरुषने आता रजनीशचा जीव घेण्याचा प्रयत्न केलेला असतो. तेवढ्यातच आता इकडे त्याचा भाऊसुद्धा आलेला असतो आणि त्याचा भाऊ आल्यानंतर जो काही अमृत स्वामी आहेत ते अमृत स्वामीसुद्धा इकडे आलेले असतात. आता अमृत स्वामी जेव्हाच या अवस्थेमध्ये रजनीशला पाहतात तेव्हा मात्र त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण आता रजनीशचा जीव कशा पद्धतीने ते वाचवतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असतं. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे ना प्रेक्षकांनो, हे जे काही एपिसोड आहेत ते सकाळी येत नाहीत. त्याचं कारण असं आहे की ही सिरियल नवीन आहे आणि त्यामुळे ती लोकं बहुतेक देत नाही आहेत. आत्ता त्यांनी एपिसोड खूप उशिरा दिला आहे, त्यामुळे मी तुम्हाला उशिरा या एपिसोडचे रिव्ह्यू देत आहे. तर नक्कीच तुम्हाला जेव्हा एपिसोड लवकर येतील तेव्हा लवकर ह्याचे रिव्ह्यू देण्याचा मी प्रयत्न करेल, त्यामुळे अजिबात मिस करू नका. आणि त्याचबरोबर खूप सुंदर अशी सिरियल आहे, खूप काही भूतकाळ यामध्ये दडलेले आहेत. त्याचबरोबर पर्णिका, आरुष, रजनीश आणि त्याचबरोबर रमा, गार्गी हे सगळे काही खूपच कमाल आहेत आणि त्यांची ॲक्टिंग, त्याचबरोबर इतरही काही गोष्टी आहेत, त्यांची स्टोरी वगैरे हे सगळं आपल्याला ह्या भागामध्ये पुढील येणाऱ्या काही भागामध्ये अनुभवायला मिळणार आहे. तर आता पर्णिका इथे पळत असते आणि पर्णिका पळत असताना आता शेवटी इथे गार्गीच्या प्रयत्नांना यश आलेलं असतं, कारण पळणाऱ्या पर्णिकाला आता इकडे जी काही आपली गार्गी आहे, गार्गीने इथे आता कैद केलेलं असतं आणि गार्गीने कैद केल्यानंतर शेवटी ती म्हणत असते, शेवटी तू इथे माझ्या महाजालमध्ये, माझ्या षडयंत्रामध्ये, मी आखलेल्या ह्या रिंगणामध्ये तू पोहोचलेली आहेस आणि मी आखलेल्या रिंगणामध्ये पोहोचल्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही जरी झालं तरीसुद्धा आता तुझी जादू माझ्या जादूपेक्षाही कमीच पडणार आहे. आता तू कुठे पळतेस हेच मला पाहायचं आहे, असं गार्गी म्हणत असते. आता दरवाजाला धागा बांधलेला असतो आणि हा धागा जोपर्यंत इथे आहे तोपर्यंत इथे ह्याच्यामध्ये जी आत्मा गेली होती ती इथे ह्या दरवाजामध्ये आहे. पण एक गोष्ट मात्र इकडे गार्गी आता पुन्हा एकदा ह्या चेटकिनीला म्हणजेच पर्णिकाला कैद करण्याचा प्रयत्न करत असते. पण इकडे मात्र अमृतस्वामींनी असं सांगितलेलं असतं, जोपर्यंत आरुष हा 25 वर्षाचा आहे तोपर्यंतच तो सुरक्षित आहे, पण एकदा का आरुष 25 वर्षाचा झाला की पुन्हा त्याच्या आयुष्यामध्ये हे वादळ येऊ शकतं असं सांगितलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंचच आता जो काही प्रोफेसर आरुष आहे, जो आपण पहिल्या एपिसोडमध्ये पाहिला होता, त्याच्या आयुष्यामध्ये पुन्हा पर्णिका नावाचं वादळ येतंय का? जी पर्णिका इथे आरुषवर प्रचंड प्रेम करायची, नेमकी त्यांची केमिस्ट्री कशी होती, काय होती, हे तर आणखी पुढे खूपच रंजकदार होत जाणार आहे. नेमकी पर्णिका कशा पद्धतीची होती, तिचं जे काही तिचं स्वभाव आहे, त्याचबरोबर ती आरुषवर किती प्रेम करायची, काय असेल, हे सगळं सगळं आपण जाणून घेणार आहोत. त्याचकरिता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि kajalmaya या मालिकेचे रिव्ह्यू एन्जॉय करा. भेटूयात उद्याच्या भागात, तोपर्यंत पाहत राहा kajalmaya.